भाकरी आपण करणार आहोत आपण. मी 4 भाकरींचे पीठ घेतलेलं आहे इथे, मोजून बरोबर 4 भाकरींचे पीठ घेतलेलं आहे. पाणी त्यांना गरम करून घ्यायचं, त्यात मीठ टाकून पाणी गरम करून घ्यायचं. थोडं तेल मीठ टाकून गरम गरम करून घ्यायचं पाणी चांगलं, जर उकळून द्यायचं म्हणजे. ते गरम पाणी टाकून मी मिक्स करायचं. गरम पाणी चांगलं मिक्स करा, हाताने करू नका, चटके लागेल ना हाताला. तर गरम पाण्याने थोडं पाणी टाकून गरम करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकायचं, जास्त टाकू नका, नाही त्यांचं पीठ पातळ होऊन जाईल ना. थोडं टाकायचं पाणी, चांगलं मीठ पीठ मळून घ्यायचं. गरम आहे ना, जरा हाताला चटके लागत आहे. चांगलं मळून घ्यायचं पीठ मस्त व्यवस्थित. थोडं तेल टाकायचं, तेल टाकून चांगलं भिजवून घ्यायचं मस्तपैकी, चांगलं मऊसं भिजवून घ्यायचं आहे. आता चिकटत नाही भाकरी अजिबात. कारण बाजरीची भाकरी कशी पौष्टिक असते ना, गव्हाची भाकरी खाल्ली चांगलं असते ना. हा पीठ चांगलं मळून झालेलं आहे भाकरीचे पीठ, तुम्ही बघू शकतात एकदम मऊस भिजून. आता याला रेस्ट म्हणून बाजूने ठेवायचं, भाकरी करायला घ्यायचं आपल्याला. 5 मिनिटं झालेली आहे, आता भाकरी लाटायला घेऊया आपण. आता गोळे करून ठेवलेले आहेत, आता भाकरी करायला घेऊया आपण. ते तवा तापत ठेवलेला आहे. बघू शकता की सुंदर आलेली भाकरी एकदम मस्तपैकी. तवा चांगला तापला गेला होता ना, एकदम सुंदर आलेली बघा, मस्त आलेली आहे. ही भाकरी फुटत नाही, मोडत नाही, दोन्ही भाकरी चांगली राहते, मऊसूत भाकरी राहते ही. सुंदर भाकरी लागते, मस्तच लागते. जी बघू शकता सुंदर आलेली, बघू शकता मस्त आलेली भाकरी. जी बघू शकता किती मस्त फुगली, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर फुगली आहे.
पटकन शेकली की चांगली असते ना. पटकन शेकते, गॅसवर शेकू नये. ही सुंदर फुगली बघा मस्तपैकी भाकरी आणि सुंदरच झालेली आहे. ही बघू शकता की सुंदर मस्त भाकरी आलेली आहे. बघा, एकदम मस्त भाकरी आलेली आहे आणि पालेभाजीवर खायला छान लागते, एकदम मऊ आलेली आहे. बघू शकतायत तुम्ही, ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडले शेअर करा, सबस्क्राईब करा.